नमस्कार, Yuvarajya News Channel. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. तरी सरसम येथील काही कार्यकर्ते आपल्यासोबत व नागरिक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया की काय मतदान प्रतिक्रिया आहे आणि कसे वातावरण सुरू आहे. सर, एकंदरीत काय सांगशाल की मतदान आज विधानसभेसाठी मतदान सुरू आहे, काय सांगणार?
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, एकंदरीत महाराष्ट्रातलं वातावरण पाहता, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, शेतीमालाला व्यवस्थित भाव नाही, दिलेली आश्वासनं मोदी सरकारच्या काळामध्ये, BJP सरकारच्या काळामध्ये सर्व आश्वासनं जी आहेत ती खोटी आश्वासनं दिली गेलेली आहेत. या ठिकाणी गोरगरीब जनता आहे, कष्टकरी आहेत, कास्तकार आहेत, यांची दिशाभूल केलेली आहे. वेगवेगळ्या योजना काढून निवडणुकीच्या तोंडासमोर लोकांची दिशाभूल केली आणि या सर्व बाबीमुळं लोकांच्या मनामध्ये एक चीड निर्माण झाली. जी काही महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता, मागील जो काळ आपण पाहिला, या पक्षातून त्या पक्षात एकही विचारधारा या सध्याच्या काळामध्ये नाही. लोकांनी राहायचं तर कोणत्या विचारधारेसमोर राहायचं हा प्रश्न आम जनतेसमोर पडलेला आहे. पण या ठिकाणी सुद्धा महाआघाडीचे सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे आणि महाआघाडी सरकारच्याच पाठीमागं सर्व जनता या ठिकाणी शेतकरी, कास्तकार, महिला मंडळ ह्या बऱ्याच म्हणजे मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं आहेत. म्हणून आम्हाला असं वाटते नाही तर 100% महाआघाडी सरकार जास्तीत जास्त मतांनी या राज्यामध्ये येईल.
तर सध्या आतापर्यंत किती मतदान झालं आणि काय लोकांची प्रतिक्रिया?
सध्या सरसममध्ये एकंदरीत परिस्थिती पाहता तर महाआघाडीचे उमेदवार ज्यांनी 25 वर्ष राजकीय वारसा या ठिकाणी हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये दिलेला आहे, त्यांच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यांना जास्त प्रचार करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. प्रत्येक योजना, प्रत्येकाच्या संकटात धावून जाणारा एकमेव नेता म्हणजे माधवराव पाटील जवळगावकर हे आहेत. म्हणून त्यांना अत्यावश्यक प्रचाराची किंवा वेगळी भूमिका मांडण्याची कुठलीही आवश्यकता या ठिकाणी पडलेली नाही. आणि सरसमची परिस्थिती पाहता हे माधवराव पाटील जवळगावकर यांचं गाव आहे आणि या ठिकाणी शामरावजी देशमुख यांचा भरघोस पाठिंबा विरोधी गटाला मिळाल्यामुळं आणि नागेश पाटलाचे सर्व खंदे समर्थक या ठिकाणी असल्यामुळं माधवराव पाटील गटाचे समर्थक, नागेश पाटील गटाचे समर्थक आणि शामराव काका देशमुख यांच्या गटाने सरसममध्ये एकतर्फी निवडणूक होण्याची शक्यता आहे. जवळपास 3512 मतदानामधून 2200 ते 2500 मतदान होईल आणि या मतदानाच्या आकड्यापैकी 1500च्या वर हे माधवराव पाटील जवळगावकरला मतदान राहील असं मी या ठिकाणी ठामे ठोक सांगतो.